असं व्हायला पाहिजे. श्रीधर महाराज दरवर्षी दाजी तारीख घेतात आमचे अशोकराव निर्मळ पाटील, आहे का नाही? पण थोडा उशीर होतो याला, है ना? आता ते ह्या बारीस म्हणले असते नाही, आता एवढे बार उशीर केला तर केला, पण पुढच्या बारी तारीखच घेत नाही. पण कसं काय आता थांबलं काम, कळमलं. रामेश्वर बाबा राहिले, आबा होते, भाऊ होते, जेवायला उशीर झाला, कारण व्यवस्था असती महाराज. आता माझ्या मागं बी जरा अडचणीच येतात सध्या, जराशी अडचण आहे, त्याच्यामुळे आता लय अडचण उघडी करून नाही सांगितलं तुम्हाला, पण जे आहे ते बरं आहे. त्याच्याबद्दल उशीर झाल्याबद्दल तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
कार्यक्रमाच्या संदर्भानं सगळे महाराष्ट्रातले दिग्गज गायक मंडळी उपस्थित आहेत, त्यांचे सध्या सगळ्यांचे ऋणानुदेश करतो. वादकामध्ये इंद्रासारखे गुणवान वाजवणारे त्यांचे ऋणनिर्देश करतो. महाराजाची ही बालगोपाल मंडळी शेवटपर्यंत कीर्तनात राहिली, त्यांचे सुद्धा ऋणनिर्देश करतो. तुम्हा गावकऱ्याच्या चरणी असणारा साष्टांग दंडवत करतो आणि परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो महाराज की असा अखंड सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हा नामचिंतन सोहळा चालत राहो. याच्यात कोणाचाही कोणाला असणारा संबंध न लागता परमात्म्याशी सगळ्यांचा संबंध लागो अशी प्रार्थना करतो. आणि विशेष म्हणजे आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी मला आधी फोन केला होता त्यानं भाऊनं, DK Sakale साहेब आपले, तुमच्या चॅनलचं नाव काय महाराज?
DD Sakale.
काय DD Sakale असं यूट्यूबचं चॅनल आहे त्याचं.
DD Sakale. Sakale.
ते म्हणले होते महाराज कीर्तनाची शूटिंग करायची, म्हणलं करा, पण मला लय गळफांदीचे आंबे तोडता येत नाही, जसं येतं तसं बोलतो. ते म्हणले मला तेच आवडत आहे, मी तेच तुमचं शूट करणार आहे. म्हणलं काय हरकत नाही करा. ते सुद्धा इथं आले, त्यांचे सुद्धा ऋण व्यक्त करतो आणि तुम्हा सर्व साधक मंडळीच्या चरणावर सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.